नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी एक विषय घेऊन आलेली आहे की कोणत्या मार्क रेंजमध्ये सगळ्यात जास्त स्टुडंट आहेत ते मी अगदी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे की बऱ्यापैकी जे इन्स्टिट्यूट आहेत, कोचिंग क्लासेस, त्यामधून असं समजलं की खूप साऱ्या स्टुडंटला मार्क खूप कमी येत आहेत. तर ज्या स्टुडंटला मॉक टेस्टमध्ये सातशे, साडेसहाशे, सहाशे मार्क असे येत होते, अशा स्टुडंटला पण मार्क कमी येत आहेत असं विद्यार्थी बोलत आहेत आणि क्लासेसमधून पण खूप सारे असे टीचर्स सांगत आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या वर्षी कट ऑफ कमी जाणार आहे. त्याचबरोबर कोणत्या स्कोअर रेंजवर विद्यार्थी जास्त असू शकणार आहेत तेही अगदी मी तुम्हाला या यूट्यूबच्या मार्फत सांगणार आहे. तर दोन हजार पंचवीसमध्ये सहाशे प्लसवाले स्टुडंटला फार कमी मार्क असणार आहेत. तर यावर्षी सहाशे प्लसवाले विद्यार्थी फार अगदी कमी असणार आहेत. अगदी ऑल ओव्हर इंडिया कोट्यामधून सुद्धा तुम्ही पाहिलं, अगदी ऑल ओव्हर इंडियामधून आपल्या, तर ते तेथून पण एक पूर्ण डाटा काढला तर सहाशे प्लसवाले विद्यार्थी अगदी बोटावर मोजण्याएवढे विद्यार्थी संख्या आपल्याला कळणार आहे. तर पाचशे प्लस स्कोअरवाले स्टुडंटसुद्धा ह्यावर्षी कमी दिसणार आहेत आपल्याला, कारण पेपरची जी डिफिकल्टी लेवल आहे त्यावरून ह्या वर्षी कट ऑफ कमी जाणार आहे. आणि बरेच स्टुडंट अगदी घाबरलेले होते एक्झाम सेंटरमध्ये आणि त्यामुळे खूप सारे विद्यार्थी पॅनिक झालेले पण होते आणि त्या त्यामुळे ह्यावरती परिणाम दिसून येणार आहे. तर जेव्हा स्टुडंटचे फोन येतात तर त्यापैकी बऱ्यापैकी स्टुडंटला बोलल्यावरून असं समजले की पेपर फार हार्ड होता, त्याचबरोबर अगदी लेंदी होता, त्यामुळे टाईम पुरलेला नाही बऱ्याच स्टुडंटला आणि पेपर हार्ड असल्यामुळे पॅ ते स्टुडंट अगदी स्ट्रेसमध्ये होते आणि पॅनिक पण झाले. त्यामुळे त्या मुलांना कट ऑफ अगदी कमी जाणार आहे ह्या वर्षी असं एकंदरीत एक लक्षात येत आहे. तर ज्या स्टुडंटला जे स्टुडंट आपले रिपीटेड होते ते स्टुडंटसुद्धा ह्यावेळेस खूप स्ट्रेसमध्ये आपल्याला दिसत आहेत, कारण खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे फोन येत आहेत. त्यावरून असं एक गोष्ट लक्षात आले की खूप सारे विद्यार्थी टेन्शनमध्ये असल्यामुळे किंवा घाबरल्यामुळे सुद्धा पेपरवरती परिणाम त्यांचा दिसून येत आहे. तर मार्कची लेवल जी रेंज आहे ती आणखीन खाली जाऊ शकणार आहे. तर ह्या वर्षी ऑल ओव्हर इंडियामधून चारशे ते पाचशे मार्कवाले हे विद्यार्थी ह्या रेंजमध्ये जास्तीत जास्त असू शकणार आहेत. आणि त्याचबरोबर जे काही आपले महाराष्ट्रामधून आपण हा डाटा काढला तर त्यामधून असं लक्षात आलं की तीनशे ते चारशे मार्कमधले विद्यार्थी जास्त स्कोअर रेंजमध्ये आपल्याला दिसून येत आहेत. तर सगळ्यात जास्त स्कोअर रेंजमधले विद्यार्थी तीनशे ते ता चारशेमधले विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर लास्ट इयर दोन हजार चोवीसमध्ये आपण जर हा का डाटा सगळ्यांना माहितीच असेल की सातशे प्लसवाले सुद्धा विद्यार्थी अगदी थाउजंड फाय हंड्रेड विद्यार्थी होते. सहाशे प्लसवाले विद्यार्थी आठ हजारापेक्षा जास्त होते आणि सहाशे प्लसवाले विद्यार्थीसुद्धा पन्नास हजारापेक्षा जास्त होते. हे ऑल ओव्हर इंडियामधलं तुम्हाला मी दोन हजार चोवीसचं सांगत आहे. आणि दोन हजार पंचवीसमध्ये ऑल ओव्हर इंडियामधून आपण जर विचार केला तर पाचशे वीस ते पाचशे ह्या रेंजमधले विद्यार्थी जास्त प्रमाणात दिसणार आहेत. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जर पाहायला गेलं तर आपल्या महाराष्ट्रामधून जर विचार केला तर साडेतीनशे ते चारशे ह्या ह्या रेंजमधले विद्यार्थी जास्त दिसू शकणार आहेत. तर ह्या वर्षी अगदी कट ऑफ कमी जाणार आहे आणि अगदी स्कोअर जर आपल्याला गव्हर्मेंट किंवा प्रायव्हेटमध्ये कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना ॲडमिशन हवं असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी चारशे ते साडेचारशे ह्या ह्या मार्कमधल्या रेंजमधले विद्यार्थी असेल त्या विद्यार्थ्यांना सुद्धा अगदी गव्हर्मेंट प्रायव्हेट कॉलेज मिळू शकणार आहे. तर चारशे ते साडेचारशेच्या रेंजमध्ये जे विद्यार्थी येत असाल तर त्या विद्यार्थ्यांनी अगदी घाबरून जायचं काही कारण नाही. त्या विद्यार्थ्यांनासुद्धा अगदी चांगलं व्यवस्थित कॉलेज मिळणार आहे, कारण ह्या वर्षीचा जो मार्काची जी लेवल आहे ती खूप कमी राहणार आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, मार्कावरती काहीच होत नसतं. हे सगळे ॲडमिशन्स आपले ह्याच्यावरती रँकवरती होत असतात, त्यामुळे अगदी काही घाबरून जायचं कारण नाही. कस कुठल्या जास्त स्कोअरवरती रेंजमध्ये जास्तीत जास्त मुलं राहणार आहेत त्यात एक मी शॉर्ट्स तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक सबस्क्राईब करा. गरजूंना आपण व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.